चला नमस्कार.
चला नवऱ्यान बायको आलोय आम्ही जोडीन.
जोडीने श्रीगोंदा हिंडायला आलोय.
ज्याने आणि पिल्लिया त्याला आलोय हॉटेलाला जेवायला.
हॉटेलला जेवाय चाललेलं इथं.
चावी पिऊ ठेवली ना नीट.
चावी आहे ना माझ्या खिशात.
ज्याने आज खरेदी करायसाठी आणतोय भाऊ.
2 वाजले अजून पोटात नाही अन्न पाणी काय नाही.
हा ना.
येतानीच नियोजन चाललं होतं, म्हणलं वडापाव तरी चार बायकोला म्हणलं नाही नाही आधी श्रीगोंद्यात म्हणलं बाकीचं काम करून नंतर मग चला बा म्हणलं. मग काय हो का आता हिंडतोय श्रीगोंद्यात. आता बायको चालली म्हणते चला आता हॉटेलला तिकडं, म्हणून हॉटेललाच चाललोय आता.
बोंबलत हिंडण्यावाली. खाऊ म्हणलं काहीतरी.
हा.
चला बाई.
मग
कोणत्या हॉटेलाला घेऊन चालला?
इथं खाली आहे ना का हॉटेल?
हा हा, मग खालच्याच हॉटेलाला.
आता गाडी तर आपली लावली तिकडंच बँकेसमोर. म्हणलं गाडी कुठे हिंडवा, म्हणलं पाय पाय जरा थोडं जरा मोकळं होईल हातपाय चालल्यावर जरा.
बायकोचं बी पॅक झाल्यात घरी बसून.
पॅक झाल्यात बसून बसून काय आहे जरा. कालच आमचं बघा तालुक्यात झालं इलेक्शन, तरी आज भरपूर गर्दी आहे.
लांब धरा की.
लांब धरा नाही का? हात दुखतो लय, असं धरून धरून हात दुखतो.
स्टँड आहे देऊ का?
स्टँड नको आता, आता तर आलंय जवळ मग काय तर.
चला जेवाय भाऊ.
गर्दी किती आहे काय माहित आता.
आलो आता हॉटेलाला जेवायला.
जागा काय एवढी मिळाली नाही बरं का बसायला आपल्याला व्यवस्थित.
आहे की आता की व्यवस्थित म्हणजे बरं आहे,
लय कोपऱ्यात जागा मिळाली इथं बसायला.
बरं आहे कोपऱ्यात.
काय सांगितलं ऑर्डर काय दिली?
पुरी भाजी. मग काय
बऱ्याच दिवस नाही नाही बऱ्याच दिवसातून पुरी भाजी खाऊ म्हणलं आता काय. आता दाजी तर काय तुम्हाला तर माहिती जोडीने दे मोबाईल किती ठेवून.
जोडीने. जोडीने पुरी भाजी खायची.
कालच यायचं होतं बरं का तालुक्याला, पण तालुक्याचं काल इलेक्शन असल्यामुळं काय आपण आलो नाही, बंद होतं सगळं तालुकाच.
हा.
मग चला म्हणलं आज काय आज जाऊ, बाकीचे जे काय काम असतं ते करू आपल्या इथं. आणि आज म्हणलं जोडीने हे खाऊ पुरी भाजी आहे का नाही.
पुरे नाहीत आणल्या, पुरे दोन शाळेत गेल्यात, एक घरी आहे.
हा.
त्यांना घेऊन येऊ एखाद दिवस फिरायला. एखाद दिवस येऊ त्यांना पण घेऊन.
ऑर्डर तर दिली का घेते काय नाही.
गरम गरम.
सगळं येईल, पुरी भाजी, वडापाव का
पण दाजीला फक्त पुरीन भाजी चालणार आहे, दुसरं नाही काय.
नाही. मला मिसळ खायची होती बरं का, पण नको आता मिसळ खाऊन कंटाळलो.
खायचे असलं तरी घ्या, पोटभर खा, परत म्हणताल बायकोने काय चारलं नाही नीट.
नाही नको नको आता काय आहे, आता पुरी भाजी घेतली त्याच्यामुळे पुरी भाजी खायची आता, दुसरं नाही काय. पहिले पहिले आणतो आपण आहे नाही का पुरी भाजी खायची,
मस्त, हा मस्त येतो सारखं कवा मावा.
पण आता नाही एवढं,
एवढ्या ह्यात नाही, लय दिवस झाला.
बरेच दिवस झाले आलोच नाही आपण.
ए भैया,
दाब दाब दाब.
ह्यो बी खांदा दुखायला लागलाय अहो माझा,
हम्म.
लय दुखतंय, ह्यो बी खांदा दुखायला लागलाय. सकाळी माझं मनच नव्हतं भावा बहिणींना यायचं बरं का, मला यायचंच नव्हतं.
हम्म.
दाजी ऐकतंय, ज्याने ऐकत नाही हो, ज्याने ज्याने ऐकत नाही, काय सांगावं.
चल चलच म्हणलं, पोटात आग पडली कवाशी घेते काय नाही.
येईल ना ज्याने जेव्हा
तिकडंच बसाय बनवतो, बाहेर बसाय बनवतो तिकडे.
बाहेर कुठं बसता?
तिकडं तिकडे भरपूर जागा होती
तिकडे लय माणसं आहेत.
कुठं.
मला नाही माणसात गर्दीत जास्त जमत भावा बहिणीला.
त्याला कोण काय म्हणतात जेवायला, कोण काय
मला एकटं एकटं असेल तेवढं भारी वाटतं भावा बहिणीला, तुम्हाला खरं सांगायची परिस्थिती. मला आहे ना माणसात जास्त आपल्याला नाही आवडत नाही माणसात जास्त राहणं, एकटं एकटं राहणं आवडतं आपल्याला. आणि तिथं कुठं लय माणसं आहेत आणि कुठं बसता हे, आणि आपलं हे खाणं असलं एक तर मी बघत नाही माणसं गर्दी तसलं. हे एकदा चालू केलं म्हणजे बंद नाही माझं.
कवाच्या काळी यायचं ना त्याच्यात नीट जेवण नाही म्हणल्यावर, कवाच्या काळी यायचं नीट जेवण नाही म्हणलं.
हा नाही नाही, ते तसलं लाजून आणि लपून नसतं आपलं. कुठं बी जाऊन द्या, लग्नात जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, ए तुमची पुनम काय लाजत नाही अजिबात नाही. खाणं भूक एक तर, पण ती लाजणं लपणं एक तर बस.
ए ती पुरी भाजीची ऑर्डर दिलेली ना.
ए भैया पुरी भाजी 2-4 मिनिटं थांब.
2-4 मिनिटं
2-4 मिनिटं थांबा म्हणतो. 2-4 मिनिटं इंतजार करा म्हणतोय तुम्ही.
इंतजार नाही होत, भूक लागलेली.
आता तुमचं दाजीच इंतजार करेना, त्याला काय करावा.
बसावं लागले तोंडाचं पाणी गिळत. मग काय 2-4 मिनिटं म्हणता म्हणता अर्धा तास झाला.
शाकाहारी हॉटेल आहे हा, स्पेशल शाकाहारी.
शाकाहारी. हम्म.
मांसाहारी हॉटेलमध्ये आम्ही जात नाही.
हम्म.
जर गेलो तर कवा मावात जातो, ते बी माझ्यामुळं. ती पण मी खाते ना. आताच रात्री एवढी भारी बिर्याणी केलेली भाऊ बहिणीनो, घरी तशीच पडली.
हम्म.
आणि मी कुठं आली हॉटेला शाकाहारी, कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच.
तुम्हाला सांगतो फिक्स आहे, फिक्स आहे. हा हा
थांबा तुम्हाला आयडिया देते, आयडिया देते.
फिक्स झालंय का नाही बघू संध्याकाळी.
ला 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 ला. आता बघा बरं कसे आम्ही दोघे पण छान छान दिसतोय का नाही.
काय तुम्ही या ॲप संदर्भात, महावीरचा ॲप संदर्भात तुम्ही म्हणजे व्हॉट्सअपला जाहिरात करून ते होणार नाही. व्हॉट्सअपला टाकून होणार आहे का ग्रुपला?
आलो बाया हॉटेलात भाऊ बहिणीनो, काय सांगावं.
हा, तुम्हाला आता ते काय पगार तसे वाढून दिले ना तुम्हाला.
म्हणलं दाजी एखाद दिवस कुठंतरी फिराय घेऊन जाईल, पण काय दाजी नेत नाही कुठं. आणि डोंगरा डोंगराने जावं फिरायला तर बिबट्याचं भेव सुटलंय.
सकाळी बोराडे साहेबांच्या हॉटेलमध्ये होतो.
हम्म.
आला एखादा बिबट्या फिबट्या तर काय करावं, पळायचं कळायचं नाही.
तालुक्यात
मला तर पळाय यायचं नाही, दाजी पळत पण माझं अवघड होईल तसं.
म्हणलं आमचे साहेब काय आमच्याकडे लक्ष देत नाही, बोलत नाही तुम्हाला.
अजून काय दाजी बोलला नाही. दाजीचं काम
नाही नाही नको नका व, मला लय टेन्शन येते गबस.
जाऊ द्या मग काय.
ती घरी झाल्या गेल्यावर निवांत सांग.
हा.
है ना, थोड़ा 2 मिनट थमा ना, थोड़ा 2 मिनट थमा, इसको निकाल दे।
आज आता संध्याकाळीच घरी जायला संध्याकाळच होत असते.
एकच बोर्ड छापून आणता का?
पाहू द्या, बाकीचे सारी कामं तर होत्या ना.
आज लय काम आहे तर माझी. मी तालुक्याला आले ना मग माझी लय काम असते.
व्यवस्थित
आज नवरा म्हणलं एखादं लुगडं पण घेते बाया.
बोर्ड छापून आणता का तुम्ही?
ज्याने ज्याने कुंड फक्त आली पुरी भाजी
बोर्ड लागत नाही का आपल्याला? महाकृषी विस्तार ॲप, आमच्या कंपनीचं नाव कृषी विभाग.
आली पुरी भाजी हो का. छान
सॅम्पल घ्या.
आता बोर्ड तयार करता का याच्यात? साधा डिजिटल फ्लेक्स बोर्ड तयार करा.
छान हो का. दाखवते तुम्हाला
एवढं मोठं
शिरी
एक बोर्ड आणला ना उद्या आहे ना, आपण ना टेबल लावून करावं ग्रामपंचायतीचं टेबल खुर्च्या लावून घेऊ आणि तिथं ठेवू.
कशा आहेत टारटाप फुगलेल्या.
लिंबू लिंबू कांदा.
आणि जो येईल त्याला ॲप लोन करतो, त्याची यादी बनवू. त्यांना साहेब म्हणले व्हिडिओ बनवा आणि लाईव्ह व्हिडिओ मला दाखवा. लाईव्ह बरं का. हा म्हणजे आपण हे करीत असताना ते
हो का. मसाल्याचा आणि ह्याचा असला वास आला ना मला.
संयुक्त विद्यमाने कृषी
मटकी नाही का काय यात?
काय केलं काय
विभाग, कृषी विभाग श्रीगोंदा.
भाजी केली ना.
हा महाविस्तार आहेत प्रचार आणि प्रसिद्धी
हा
शॅम्पल
बूथ आयोजित
यात मटकी नाही काय रे भैया?
ना.
बूथ बूथ असं काय असतं ना, बूथ किंवा सेंटर असं काहीतरी शब्द वापरला.
आहे का बाया मटकी यात?
बूथ लावण्यात आलाय, दिनांक टाकायचं, त्या दिवशी बूथ लावला आणि त्या दिवशी आपण काय करू, दोघं तिघं बसू उद्या आणि जो येईल त्याला बोलू, ते मी बोलवतो, डाउनलोड
बरं येतो येतो.
हा बादली भरून दिलाय मसाला.
करायचं. हा मंदिराजवळच ना मंदिर. मला ते म्हणते काय, म्हणलं उद्या सर आमची यात्रा आहे. ते म्हणले मग वाड्यावर होती यात्रेचे सगळेच लोक तुमच्या गावात येतील. तर म्हणलं हे करा तसं मॅडमला बोलू का मी?
जेवाया भाऊ बहिणीनं
तुम्हाला शंभर देऊ का?
मग ते काय म्हणतात मी सांगते तुम्हाला, तसं म्हणते ते.
हे खाल्लं की काय होतं माहितीये का, माणूस फुगतो पाणी पिऊन पिऊन.
उद्या मॅडमचं काय न्यायचं नाही.
भाजी नंतर भाजी टाकायची, भाजी त्यात टाकायची.
बरं मी बोलतो लगेच मॅडमला, तुम्ही बोर्डा तयारी लागा. नाही नाही मी बोलतो लगेच, लगेच बोलतो, तुम्ही बोर्डा तयारी लागा. ओके.
पापड बी दिला काय?
मग
अरे भैया काय देना, अय अ भैया काय देना?
काय?
हा.
वडापावचा बटाटा होता बघ जरा
हम्म?
थोडं वरण.
जेवाया भाऊ.
उद्या आमच्या गावची यात्रा आहे. तर जवळजवळ 12 वाड्या आल्या ना सगळे लोक यात्रेला देवस्थानला येतात, महादेवाच्या यात्रेला मुख्य देवस्थान. तर तिथं कॅम्प लावायचा चाललंय. आता मी शिंदे साहेबांना फोन केला.
मोठी बादली दिली.
आहे का कुठे जाळ त्यांना फोन केला, म्हणलं तुमची उपस्थिती लागेल म्हणलं तिथं.
माणसं बघ.
ते या एक विस्तार आहे आपल्याला, ते करायला आपण काउंटवर करू, दिवसभर बंद राहू आणि यादी बनवू म्हणलं. जेवढ्या लोकांना 2 दिवस यात्रा आहे ना, तर 2 दिवस म्हणलं ते कॅम्पच लावू म्हणलं. तर आता मी मॅडमला त्यांना फोन केला, आता त्यांनी उचलला. मॅडम जर आल्या ना, एक काम करू, मॅडम आल्या तर कुठं
गरम हो रहा है, ठंडी चाय दे, ठंडा ठंडा पानी भर के दो.
घोडके साहेब मला म्हणजे घोडके साहेबांना करू का?
दे।
तुम्ही बाहेर आहात का?
पोट भरून हा.
बर बर बर, बोला.
दोन वडापाव.
अब तो तुम लोग सुधारने लगते हो. अरे थोड़ा सा इधर दो ना सर. काउंटर से बोलोगे मेरे को, मैं पार्सल दूंगा. ऐसा नहीं है, होती है.
लय मसाले वापरतात यात.
हम्म.
दोन वडापाव एक भजिया.
आवाज दे ना.
कोणाला येतो भाऊ?
मला ऐकू येत नाही, नाही.
पुऱ्या बनवायला वेळ लागेल का? नाही ना. आहे का तयार? हा, मग एक पुरी पार्सल दे आणि एक प्लेट जास्त.
झालं जेवण भाऊ बहिणी. काय घ्यायचं?
बस.
मला तर आता फुगल्यावर नुसती ताण लागत. पोळी देऊ का? घेणार आहे. अर्धी घेणार, अर्धी घेणार.
बाहेर बाहेर.
आली.
पुरी पाहिजे, टाइम लागेल म्हणलं. काय आपण एक म्हणलं एक एक आपण ते बघायला.